आपल्या मतदारसंघामध्ये बघितलं असेल, फक्त आपल्या मतदारसंघामध्ये धमकावणं, मारामारी, याचं पाय तोडा, त्याचं पाय तोडा, याला धमकावा, याला दाबा, याच्यावर केस करा, त्याच्यावर केस करा, हे आता खपून घेतलं जाणार नाही.
माझ्या कुठल्याही कार्यकर्त्याच्या केसाला धक्का लागला तर सुधाकर घारे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. मी हुकुमशाहीच्या विरुद्ध निवडणूक लढवणार आहे. मी या तालुक्यामध्ये, या मतदारसंघामध्ये हुकुमशाही घडवणार आहे. आपली परिस्थिती बघितली तर आपण 15 वर्ष आपण मागे आहेत असं मला या ठिकाणी सांगायला काही हरकत नाही. तर आज सुद्धा ते नावाला शिंदे गटामध्ये आहेत, फक्त दाखवायचे दात वेगळे आहेत आणि खायचे दात वेगळे आहेत.
त्या विश्वासावर आपल्या पक्षामध्ये जे जाहीर प्रवेश करणार ते आपले कमालभाई पाटील, चंद्रकांतजी पाटील, मोहनजी केदार, अनिसाजी पाटील, खेडेकर सर, त्यांच्यासोबत आलेले सर्वच आजचे खरे सत्कार मूर्ती, हे सर्वांनी आमच्यासाठी खरंच लॉटरी आहे. आणि तुमच्यासारखे अनेक वर्ष या नगरपालिकेमध्ये, नगरपालिका परिसरामध्ये काम केलेली मंडळी आज आम्हाला तुमचं स्वागत करण्यासाठी तो योग मिळाला आहे. मी खरंच आपल्याला मनापासून धन्यवाद देईन. ही आजची संवाद बैठक आहे. ही खऱ्या अर्थाने संवाद बैठक घेण्याचं कारण म्हणजे येणारी विधानसभा आहे.
तरी आपण आपल्याला सांगितलं का सुधाभाऊंच्या माध्यमातून आपल्याला ही निवडणूक लढवायची आहे. आता मी आपल्याला सांगेल, आपण तुमच्या डोक्यावर हात असा कायम असला का आमची छाती सुद्धा 56 इंचाची आहे असं आम्हाला वाटेल. छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्व आपल्याला एक शिकवण दिलेली आहे, सर्व घटकांना घेऊन आपण सर्व समाज घटकांना घेऊन आपण गेलं पाहिजे. छत्रपतींना संस्कार दिलेले आपले मा जिजामातांनी आपल्याला सांगितलं आहे का आपल्याला त्यांना देणारे संस्कार आहेत ते संस्कार आपल्याला त्यांचे विचार लोकांपर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहेत. अशा पद्धतीने आपल्याला या मतदारसंघामध्ये काम करायचं आहे. मधल्या काळामध्ये आपल्या गावामध्ये, आपल्या शहरामध्ये जर रोजगाराचा विषय असेल तर आपल्याला कुठल्याही प्रकारचा रोजगार आपल्या हाताला नाही, कुठल्या माझ्या महिला भगिनींना रोजगार नाही. आपल्याकडे शिक्षणाची परिस्थिती असेल, आपल्याकडे आरोग्याची परिस्थिती असेल, आपल्याकडे चांगलं म्हणावं असं हॉस्पिटल नाहीये. आपली परिस्थिती बघितली तर आपण 15 वर्ष आपण मागे आहेत असं मला या ठिकाणी सांगायला काही हरकत नाही. आपल्या तालुक्यामध्ये 361 कंपन्या आहेत. 361 कंपन्यामध्ये कमालभाई आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या शहरामधला एकही तरुण रोजगाराला या 5 वर्षामध्ये आमदारांनी रोजगार देण्याचं काम केलेलं नाही. आता काही दिवसापूर्वी त्यांनी आपल्याला सांगितलं आम्ही 10,500 लोकांना रोजगार देणार आहे.
परंतु तिथे आलेली 1400 लोक होती, ती 1400 लोकांना टोकन दिलं. मी त्यांना पत्रकारांच्या माध्यमातून विचारणार आहे का आपल्याकडे आपल्या स्थानिक कंपन्या किती आल्या होत्या, आपण किती स्थानिक कंपनीमध्ये आपल्या मतदारसंघातील लोकांना, युवकांना रोजगार दिला, किती लोकांना रोजगार देण्याचं काम केलं. अरे आपण अशी परिस्थिती आहे का आपल्या आपण सत्ताधारी आहात आणि आपणच रोजगार मेळावा घेताय, हे काय मला योग्य वाटत नाही. लोकांना फसवणूक करण्याचं काम आहे, लोकांना गाजर देण्याचं काम आहे, हे आपल्या सर्वांना सगळ्यांना माहिती आहे. आपण अनेक ठिकाणी बघितलं असेल, काही लोकप्रतिनिधी आहेत अनेक ठिकाणी जाऊन कोणाच्या घरात वाद लावण्याचं काम करतात. आपण अनेक घटना आपल्या इकडे परिसरामध्ये घडलेल्या आहेत, आपल्या सर्वांना माहिती आहे. तर आपल्या परिसरामध्ये ज्या दुःखाच्या गोष्टी घडतायत त्या कोणामुळे घडतात, त्याला कारण काय आहे, त्याला कारणीभूत कोण आहे, हे सर्व आपण सक्षम कार्यकर्ते आहात, शुद्ध कार्यकर्ते आहात, हे मी तुम्हाला सांगण्याची गरज नाही. कारण आपल्या परिसरामध्ये, आपल्या शहरामध्ये, आपल्या मतदारसंघामध्ये ज्या वाईट गोष्ट घडतात त्या कोणामुळे घडतात आणि त्या कशामुळे घडतात हे सर्वांना मी सांगण्यापेक्षा आपण सर्व शुद्ध मंडळी आहात हे आपल्याला ज्ञात आहे. आपण सर्वांनी, मी आपल्या सर्वांना सांगेन, पुढच्या काळामध्ये माझ्या खऱ्या महिला भगिनींना आपण जर खऱ्या अर्थाने सुरक्षित ठेवायचं असेल, आपल्या खऱ्या महिला भगिनींना मला रोजगार द्यायचा असेल, माझ्या महिला भगिनींना सन्मान द्यायचा असेल, तर माझ्या महिला भगिनींना खऱ्या अर्थाने आपण त्यांचा सन्मान करणं गरजेचं आहे. माझ्या महिला भगिनींना एक चांगल्या पद्धतीचं व्यासपीठ देणं गरजेचं आहे. माझ्या महिला भगिनीच्या अडीअडचणीमध्ये आपण सर्वांनी त्यांना साथ देणं गरजेचं आहे. आणि पुढच्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि सुधाकर घारे तुमच्या भावाप्रमाणे तुमच्या बरोबर उभा आहे असं मी या ठिकाणी आपल्याला सांगेन. मधल्या काळामध्ये आमदारांनी कुठेतरी भाषण केलं, मी त्यांच्या भाषणामध्ये ऐकलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हा विश्वासघातकी पक्ष आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेतृत्व सुद्धा विश्वासघातकी आहे. विश्वासघातकी कोणाला म्हणतात? ज्याला 2014ला तिकीट शिवसेनेने नाकारलं तो माणूस शका पक्षामध्ये गेला आणि उमेदवारी घेतली, तिथे पण त्यांच्या पोटाला आग लागली नाही. त्यानंतर त्यांनी 2009ला 14ला तिथे पडल्यानंतर पुन्हा शिवसेनेमध्ये आले. 2019ला आदरणीय उद्धव साहेबांनी त्यांना उमेदवारी दिली, उमेदवारी दिल्यानंतर ते निवडून सुद्धा आले. त्या उद्धव साहेबांनी सुद्धा ते होऊ शकले नाही. ते आपल्याला जर विश्वासघातकी म्हणणार असतील तर आपल्याला त्यांना त्यांच्यासारखं दुर्दैव त्यांचंच म्हणायला हरकत नाही. मी तर या आजच्या बैठकीच्या निमित्ताने त्यांना सांगेल, कारण आपल्या पत्रकार बंधूंच्या माध्यमातून त्यांना सांगेल, कारण आपण जर बघितलं तर आज सुद्धा ते नावाला शिंदे गटामध्ये आहेत, परंतु अजून इकडे तिकडे ती चाचपणी करतात. त्याला आज पण ठाकरे गटामध्ये त्यांना जाण्याची इच्छा आहे, अनेक वेळा ते भेटून आले, त्याला तिथे सुद्धा उमेदवारी मागायची इच्छा आहे. हे तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. फक्त दाखवायचे दात वेगळे आहेत आणि खायचे दात वेगळे आहेत.
श्रीकृष्ण भगवंतांनी शिशुपालाला सांगितलं होतं, बाबा तुला तुझे 100 गुन्हे होईपर्यंत तुला कोणी हात लावणार नाही. परंतु आता मी तुम्हाला सांगतो का आता या शिशुपाळाचे 100 गुन्हे संपलेले आहेत. आता त्यांचा 101 गुन्हा झाला आहे. त्याचा आता नाश, त्याचा सगळा आता आपल्या सर्वांच्या माध्यमातून त्याचा नाश झाल्याशिवाय राहणार नाही. मला अनेक जण विचारत असतात, अरे सुधा भाऊ तुम्ही महायुतीमध्ये आहे, महायुतीमध्ये स्थानिक आमदार सुद्धा आहे, मग तुम्ही निवडणूक कशी लढवणार? मला असा प्रश्न विचारणाऱ्या माणसाला भरतभाई सांगत असतो, मी हुकुमशाहीच्या विरुद्ध निवडणूक लढवणार आहे. मी या तालुक्यामध्ये, या मतदारसंघामध्ये हुकुमशाही घडवणार आहे. मी खऱ्या अर्थाने या तालुक्यामध्ये, या मतदारसंघामध्ये लोकशाही आणण्यासाठी काम करणार आहे. अशा पद्धतीने मी काम करणार आहे. आपण 20% राजकारण आणि 80% समाजकारण करण्याचं आपण काम करत असतो.
आणि खऱ्या प्रकारे आपण एक एक धागा तयार करून आपण जे दोरखंड तयार केलंय त्या दोरखंडाच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने या कर्जत खालापूरचा सर्वांगीण विकास काही आपल्याला करायचा आहे आणि ते करण्यासाठी आपल्या सर्वांची ताकद, सगळ्यांचा आशीर्वाद, सर्वांची शक्ती माझ्यासोबत असणं गरजेचं आहे.
मी आतापर्यंत सर्व ऐकून घेतलेलं आहे. आजच आपल्या एका कार्यकर्त्यावर खालापूर पोलीस स्टेशनने खोटा गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न केला होता. ते कोणाच्या तरी दबावाखाली येऊन आपल्या एका युवक अध्यक्षावर तो गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न केला होता. मागच्या काळामध्ये आमच्या खालापूर तालुक्याचा अध्यक्ष संतोषजी बैलमारे साहेबांच्यावर सुद्धा असाच ॲट्रॉसिटीचा खोटा गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न केला होता. परंतु आज त्यांची आपण मुजोरी तोडून टाकलेली आहे. यानंतर असा कुठला कोण दबाव करण्याचा प्रयत्न करेल, अशी कुठली कोण आपल्यावर दबाव करण्याचा प्रयत्न करेल, त्याला आपण जशास तसं उत्तर देण्याचं या ठिकाणी काम करणार आहोत. माझ्या कुठल्याही कार्यकर्त्याच्या केसाला धक्का लागला तर सुधाकर घारे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
आपल्या मतदारसंघामध्ये बघितलं असेल, फक्त आपल्या मतदारसंघामध्ये धमकावणं, मारामारी, याचा पाय तोडा, त्याचा पाय तोडा, याला धमकावा, याला दाबा, याच्यावर केस करा, त्याला त्याच्यावर केस करा, हे आता खपून घेतलं जाणार नाही. देवकर साहेब, तुम्हाला आता घाबरायची गरज नाही.
आपला संघटना मजबूत करण्यासाठी, आपला पक्ष मजबूत करण्यासाठी आपल्याला जे जे योगदान लागेल ते ते योगदान आपल्याला या ठिकाणी दिलं जाईल असा मी आपल्याला विश्वास देतो. आपण सर्वजण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पाठीमागे ठामपणे आहे असाही विश्वास व्यक्त करतो. मी पुन्हा एकदा कमालभाई असेल, आमचे अनिताताई पटेल असतील, मोहनशी केदारे असतील, चंद्रकांतजी देशमुख असतील, खेडेकर सर असतील, यांचा आज भव्य जाहीर प्रवेश आपल्यामध्ये होणार आहे. त्यांचा जाहीर प्रवेश त्यांना आपण आता त्यांचा प्रवेश घेऊ, त्यांना खऱ्या अर्थाने शुभेच्छा देऊ आणि त्यांना खऱ्या अर्थाने कमालभाई आपण आपली कमाल दाखवावी आणि या खोपोली शहराचा विकास करण्यासाठी आपण आजपासून कामाला लावावं अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय राष्ट्रवादी.